नगर, रेणुका नगर, अजय नगर, साईनगर, त्याचप्रमाणे सम्राटनगर, अण्णाभाऊ साठेनगर, सिद्धेश्वर नगर, संपूर्ण 16, 17, 18, 10 नंबर, 9 नंबर वार्डातून घेऊन आज कार्यालयामध्ये आपण आलेलो आहे. जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. जनता स्वतः उंचन श्रीराम पाटील यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभाग नोंदवून श्रीराम पाटील हे जास्तीत जास्त मताने तर कशा पद्धतीने निवडून येतील अशा पद्धतीचं नियोजन जनता हे स्वतः करताय. म्हणजेच पर्यायाने ही लोकसभेची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेच्या सहकार्याशिवाय कोणीच पुढे जाऊ शकत नाही या निवडणुकीवरून सिद्ध होते आहे. कालांतराने आता मध्यंतरीच्या काळामध्ये लोकनेत्यांनी आपल्या उमेदवाराला डमी म्हणून हिनवलं, परंतु आपला उमेदवार डमी नसून निवडून येण्याची हमी असलेला उमेदवार आहे. त्या अनुषंगाने निश्चितच श्रीराम पाटील हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. रक्षाताई खडसे ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, खासदार मॅडमला लोक प्रश्न उपस्थित करताय. शेतकरी शेतीमालाच्या भावासंदर्भात बोलतोय, बेरोजगार आमच्या बेरोजगारीची समस्येचं काय झालं, आमच्या नोकऱ्याचं काय झालं, या संदर्भात विचारणा करतोय. शासकीय कर्मचारी खाजगीकरणाच्या संदर्भात विचार विनिमय करतोय. आणि सर्वीकडून ज्या ज्या मतदारसंघातील ज्यांचं माहेर आहे त्या चोपड्या मतदारसंघामध्ये त्यांना सडो का पडो करून लोकांना त्यांना पडता भुई गोळी झालेली आहे. निश्चितच अशाच पद्धतीचा टेम्पो कायम राखूया. पण श्रीरामदादा पाटील जास्तीत जास्त मताधिक्याचे या अनुषंगाने प्रयत्न करूया. अशा प्रकारची कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.